काका पुतण्या नातं तुम्हाला जरा धार्जिनं दिसतंय. राजकारणासाठी पडेल ते करण्याची आता तयारी काही लोकांची झालेली आहे.
काँग्रेसला संपवणारी जी कोणी लोक असतील ते संपतील.
लातूरकरांच्यावर ही जबाबदारी आहे की आपल्या महाराष्ट्रात आपण ज्या संस्कृतीत वाढलो, जी संस्कृती अगदी विलासराव देशमुख साहेब, शिवराज पाटील चाकूरकरांचे, शिवाजीराव निलंगेकर साहेबांनी महाराष्ट्राला दाखवली, ती संस्कृती महाराष्ट्रात आता मित्रांनो लोप व्हायला लागली आहे, लोप पाहायला लागली आहे. आता लोप होणाऱ्या या संस्कृतीला टिकवण्याचं काम हे लातूरकरांनीच केलं पाहिजे. राजकारणासाठी पडेल ते करण्याची आता तयारी काही लोकांची झालेली आहे. काँग्रेसचं बरं आहे, काका पुतण्या नातं तुम्हाला जरा धार्जिनं दिसतंय. दिलीपराव देशमुख साहेबांचं नेतृत्व इतकं उत्तमपणाने ते नेतृत्व करतायत, पण त्यांचे आणि अमित भैयांचे आणि त्यांच्याबरोबरच्या सर्वांचे संबंध देखील तेवढेच मधुर आहेत. शेवटी व्यक्तिगत नातं टिकवताना राजकारणात कुणी कसंही वागलं तर चालतं, पण व्यक्तिगत नातं तोडण्याची भूमिका राजकारणासाठी कधी कोणी घेता कामा नये. पण आता त्याही गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत.
विलासरावजींचं जे मी भाषण ट्विट केलं त्या भाषणाला कोट्यावधी लोकांनी बघितलं, चॅनलनी त्या भाषणाला दाखवलं, सोशल मीडियावर गेलं. ते म्हणत होते की काँग्रेस ही चळवळ आहे, काँग्रेसला संपवणारी जी कोणी लोक असतील ते संपतील, पण काँग्रेसला कोणी संपवू शकत नाही, ही भूमिका विलासराव मांडायची. आणि असं आत्मविश्वास आणि विश्वासाने लोकांच्या समोर जायचं आणि जे बोलायचं ते करायचं, ही भूमिका विलासरावांची होती. आजच्या राजकारणातला जो फरक आता जयंतरावांनी मांडला, त्यांनी काका पुतण्याचे उदाहरण मांडलं. ज्या परिवारामध्ये अविश्वास असेल तिथं काका पुतण्याचं भांडण होणार, पण देशमुख परिवारामध्ये अविश्वासच नव्हता, विश्वासच होता. त्याच्यामुळे कुठलंही काहीच गडबड होण्याचं कारण नाही, म्हणून एकजूट आहे. हा फरक आहे उल्हासदादा, हा फरक आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की ही जी काही परिस्थिती आज आहे, आजच्या राजकारणातली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती भयावह आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.